भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची आपल्या कामावर आणि आपल्या भाषेवर चांगलीच पकड आहे. कधी कधी ते बोलताना अशी काही वाक्य बोलून जातात जी कायमची लक्षात राहतात. त्याबद्दल ते बरेचसे फेमस देखील आहेत. भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये सध्या संबंध ताणलेले आहेत. याबद्दल एस जयशंकर यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी स्पष्ट सांगितलं, जर अमेरिकेला किंवा युरोपला भारताकडून रिफाईन केलेलं तेल खरेदी करायला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी खरेदी करणं बंद करायला आमची काही हरकत नाही, पण आम्ही रशियाकडून तेल खरेदी करणारच, कारण ते भारताच्या आणि जगाच्या देखील हिताचं आहे. यावेळी पत्रकारांनी एस जयशंकर यांना आणखी एक प्रश्न विचारला, तो म्हणजे पाकिस्तान आणि अमेरिका या दोन देशांच्यातल्या आजच्या चांगल्या असलेल्या मधुर संबंधाबद्दल. त्यावेळी एस जयशंकर म्हणाले की पाकिस्तान आणि अमेरिका या दोन देशांचे एकमेकांबरोबर असणारे संबंध, या संबंधांचा देखील एक इतिहास आहे आणि या इतिहासाकडे डोळेझाक करण्याचा देखील एक इतिहास आहे, असं म्हणून त्यांनी 2011च्या पाकिस्तानच्या भूमीवर लपून बसलेल्या ओसामा बिन लादेनची आठवण अमेरिकेला आणून दिली आणि अमेरिका ज्याच्या गळ्यात सध्या गळे घालून पडलेली आहे त्या पाकिस्तानची नियत काय आहे ते त्यांना दाखवून दिलं. याच पाकिस्ताननं लादेनला लपायला मदत केली होती आणि 2011 साली अमेरिकेच्या कमांडोजनी पाकिस्तानच्या धर्तीवर हल्ला करून ओसामा बिन लादेनची हत्या केली होती. आता ट्रम्प यांना या गोष्टीची आठवण करून दिल्यामुळे त्यांना कितपत शहाणपण येईल ते सांगता येत नाही, पण किमान त्यांना हे तरी कळालं की पाकिस्तान आणि अमेरिकेच्या त्या मधुर संबंधांचा इतिहास नक्की काय आहे.